Hello, hi guys, welcome back to my channel Sukanya lifestyle. तर आज आहे संडे, संडे स्पेशल. आमच्याकडे सगळेच सुट्टीनिमित्त घरी आहेत.
तर आज आहे तीन ऑगस्ट, ऑगस्ट महिन्यातला पहिला रविवार. हा पहिला रविवार जागतिक मैत्री दिन म्हणून मानला जातो. तर माझ्याकडून सर्वांना जागतिक मैत्री दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. आणि हा बॅकग्राऊंड काय जो येतोय भांड्यांचा आवाज, तर आमच्या घरी काकी आलेले आहेत आणि त्या भांडी आवरत आहेत, त्यामुळे आवाज येतोय. तर प्लीज ॲडजस्ट करून घ्या, मी नवीन आहे. सपोर्ट करा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि चला तर मग आजचा ब्लॉग इथे नाही एंड होत आहे, तर मी आज आम्ही अजून काय काय करणार आहोत ते सगळं तुमच्याशी शेअर करणार आहे.
माझी मोठी कन्या श्रीकन्या, तिला पण आज सुट्टी असते. आमच्या अहो यांना पण आज सुट्टी असते, वीकली ऑफ असतो. आणि आज आम्ही सगळे घरी एन्जॉय करत आहोत. तर आणि आज मी मस्त मस्त या सगळ्यांसाठी खायला पण बनवलेलं आहे. तर संडे स्पेशल श्रावण आहे, पण आमच्याकडे श्रावण असा वार पाळतो आम्ही, असं महिना वगैरे असं पूर्ण महिना नाही पाळत, कारण आमच्याकडे सगळे चिकन लवर आहेत, नॉनव्हेज लवर आहेत. नेहमी नाही खात, पंधरा दिवसातून एकदाच खातो, म्हणून आम्ही असं काही नाही पाळलेला. तर तुम्हाला दाखवते आमच्याकडे संडेला कसं कसं असतं.
बघा आमच्या मुली पप्पांसोबत किती खुश आहेत. त्यांना फक्त संडेला पप्पा घरी असलेले आवडतात. ही माझी मोठी मुलगी आहे ना, ही तर भरपूरच पप्पांची लाडकी आहे. आणि हिला पप्पा घरी असले की ही भरपूर आगाऊपणा करते, कारण हिला माहिती आहे आज मला मम्मा काहीच नाही बोलणार आहे. आणि हा बघा बिट्टू कशा आगाऊपणा करत आहे, खेळतोय उशीसोबत मस्त मस्त.
तर मी तुम्हाला आता दाखवते मी आज संडे स्पेशल जेवण काय काय बनवलं होतं.
तर इथे मी चिकन बनवायला घेतलं. मी कोकणी वडे आणि चिकन, कोकणी पद्धतीचं चिकन बनवत होते. आता तुम्ही म्हणाल सगळ्यांचं श्रावण असतं आणि तुम्ही श्रावणामध्ये खाता का, तर असं काही नाही आहे. आम्ही श्रावण पाळतो, पण फक्त सोमवार शनिवार असे काही वार आहेत ते पा वार आहेत श्राव श्रावणामधले ते पाळतो. इतर दिवशी खातो आणि नेहमीच खातो असं नाही, फक्त पंधरा दिवसातून एकदा असं असतं. आणि मुलांना पण लागतं. माझी मुलगी सारखी आठवण काढते, मम्मा चिकन कधी करायचं, ते चिकन तिला चिकन खूप आवडतं. तर इथे मी कोकणी वडे बनवायला घेतले होते. हे पीठ तयारच आहे आणि बाजूला मी थोडंसं गव्हाचं पीठ घेतलेलं आहे आपलं, त्याच्यामध्ये थोडंसं मीठ टाकून घेतलं आणि कोमट पाण्यामध्ये असं मस्त मळून घेतलं. यामध्ये कांदे वगैरे कांदा वगैरे चिरून पण वाप वापरू शकतो आपण, पण मी नाही वापरत, आमच्याकडे असेच आवडतात. हे मी प तयार पीठ आणलं होतं. तर इथे मी तळ वडे असे मस्त तळून घेतले. बघा तो किती छान फुगलेला आहे.
तर इथे मी लॉलीपॉप बनवायला घेतला. हे खास माझ्या मुलगीसाठी होतं, कारण तिला चिकन खूप आवडतं आणि तिला सिक्स्टी फाय लॉलीपॉप वगैरे असं काही काही वेगळं बनवून दिलं तर ती खाते. बघू शकता इथे तुम्ही आम्ही संडे स्पेशल काय बनवलं होतं.
तर इथे आम्ही तयार होऊन फिरायला जात होतो बाजारात.
बाबू तोंड दाखव ना.
हिला एरोप्लेनच्या इथे जायचं होतं. जाताना घरातूनच चहा घेतला.
चला आता आम्ही फिरायला चाललो आहोत.
नंतर आम्ही जायला बाहेर पडलो. तर या माझ्या दोन मुली खुश झालेल्या.
ये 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 ये.
बाळाला तर जास्त आम्ही कुठे घेऊनच जात नाही, पण ही मोठी मुलगी आहे ना, ही सगळ्यांसोबत फिरतच असते.
या बघा दोघी कशा खुश झालेत फिरायला जायला.
दादा दीदी यांच्यासोबत फिरते, आमच्यासोबत फिरते. पाऊस नव्हता त्यामुळे वातावरण पण खूप छान झालेलं होतं. तर हे इथं गा गेट ओपन करून कार बाहेर घेत होते. तर हा बघा आमच्या इथला व्ह्यू, आमचा एरिया. आमच्याकडं हॉर्स खूप दिवसांनी आले होते, नेहमी डॉंकी असतात.
हॉर्स बघ.
नंतर मी इथं पिट्टूसोबत थोडी मस्ती करत होते.
टाटा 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 कर, टाटा कर, टाटा
पिट्टूला बाय बोल म्हणून सांगत होते, पण पिट्टूला कॅमेरा आणि कोण माणसं सोबत असतील तर पिट्टू काहीच करत नाही.
टाटा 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 टाटा.
माझ्यासमोर भरपूर काय काय करून दाखवते ती. तर आम्ही फायनली निघालो. एक संडे स्पेशल आम्ही मुलांसाठी देतो. मुलांसाठी म्हणजे आम्हाला पण फिरायला आवडतं, पण नेहमी नाही जात. चिपळूण बाजारात आम्ही संडेला किंवा काही घ्यायचं असेल तेव्हाच जातो. पण आज मोठ्या मुलगीला माझ्या फिरायचं होतं, म्हणून ती म्हणत होती आपण जाऊ बाहेर, म्हणून घेऊन जात होतो. मुलांसाठी हा एकच दिवस भेटतो, आपल्यासाठी पण एकच दिवस हा भेटतो. इतर दिवशी काही कामं असतातच. त्यांच्या शिफ्टनुसार तर त्यांना नाही जमत आम्हाला घेऊन जायला. आणि आता तर आमची नाईट चालू होणार, त्यामुळे आम्ही अजिबातच कुठे जाऊ नाही शकत. तर बघा या दोघी बाहेर बघत होत्या. बाळासाठी तर सगळं हे नवीनच आहे. बाळ पण खुश होऊन सगळं बघत होती. तिला फक्त खिडकीतून बाहेरच बघायचं होतं, गाड्या बघायला भेटतात. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तिला ते काच उघडते तिथून तोंड लावून चोखत राहते, आणि त्याच्यासाठी ती खास तिथं खिडकीवर उभा राहते. या बघा आमच्या दोन्ही प्रिन्सेस दोन खिडकीत उभा राहिले,
दोन प्रिन्सेस दोन खिडकीत दिसतायत.
एन्जॉय करतायत.
बघा कशा बसलेत बघत.
कधीतरी घेऊन गेलं पाहिजे असं लहान मुलांना. ही बघा खुश होऊन कशी नाचते. पिट्टूचा आनंद गगनात मावत नव्हता. आम्ही इतर वेळी काही आणायचं असेल तर गेलो तर नेहमी तिला आईंजवळ दिदींजवळ ठेवून जातो, पण संडेला मात्र घेऊन जातो, कारण तिला पण बाहेरचं माहिती पाहिजे. आता हे इथं ए टी एमवर गेले होते म्हणून आम्ही थांबलो होतो. आता आम्ही इथे मार्टमध्ये पोचलो होतो. दीदी पप्पांना पुढं पुढं घेऊन जात होती. तिला एरोप्लेनवर बसायचं होतं, पण तिथे गेल्यावर समजलं एरोप्लेन बंद होता. तर हा असा आमच्या इथे मोठा धवल प्लाझा मार्ट आहे. इथे कॅफे वगैरे आहे. दीदी आमची बघा पुढे जाऊन एरोप्लेनमध्ये बसते. तिला समजत नव्हतं या एरोप्लेनमध्ये बसू की पुढच्या. माझ्यासोबत व्हॉइस ओव्हर माझा पिट्टू पण देत आहे. काय समजलं तर बघा. पण खरंच मज्जा आली, एन्जॉय केला खूप. आतमध्ये जाऊन विचारून आली मी, पण हा एरोप्लेन बंद होता. याच्यामध्ये पन्नास रुपयाचा एक कॉइन भेटतो, तो टाकायचा असतो, मग तो एरोप्लेन चालू होतो. इथे हे फोन करून विचारत होते कोणाला ते एरोप्लेन बद्दल. तोपर्यंत मी तुम्हाला असा व्ह्यू दाखवला. हे दोघं मग असे खेळत होते. तिथेच कॅफेमध्ये असं हे छोटंसं मुलांना खेळण्यासाठी केलेलं आहे. शक्यतो आम्ही इकडे जास्त नाही जात, तिला दादा दीदी घेऊन जातात, त्यामुळे तिला हे सगळं माहिती आहे आणि ती आम्हाला दाखवत घेऊन घेऊन गेली होती ॲक्च्युली. मम्मा इथे आहे, मम्मा तिथे ते आहे, आपण इकडे जाऊ तिकडे जाऊ, असं तिचं सतत चालू असतंय. तिला आमच्यापेक्षा जास्त माहिती तिलाच आहे. मग दीदी आमची इथं केक खायला घेत होती, तिथून तिने केक घेतला खायला.
मग तिथून आम्ही गेलो बाजारमध्ये. बाजारपेठेतून काहीतरी थोडीशी खरेदी केली आणि आम्ही आलो घरी. तर घरी यायला आम्हाला भरपूर वेळ झाला होता. तर असा गेला आमचा संडेचा दिवस. तर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि मी नवीन आहे त्यामुळे थोडंफार समजून घ्या काही चुकलं असेल तर. Thank you.